नमस्कार. सईची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुक्ता सावनीकडे गेलेली असते. तिकडे आपण पाहतोय आता आदित्य सावनीला म्हणत असतो, मम्मा अगं किती बोर झालोय मी इकडे. त्यावर सावनी म्हणत असते, अरे बोर झालायस ना, बोल तुझ्यासाठी काही पिझ्झा वगैरे मागवू का, त्यातलं काहीतरी खा, मग तुला बरं वाटेल. त्यावर आदित्य म्हणत असतो, नाही मम्मा, मला इथे राहायला बोर होतंय, त्यापेक्षा आपण सागर पप्पाकडे गेलो तर. त्यावर सावनी म्हणत असते, ए आदित्य काय चालवलंयस तू, तुला काय तुझ्या मम्मा बरोबर राहायचंच नाहीये का? आणि अशातच आता दाराची बेल वाजते. लगेचच सावनी म्हणत असते, कोण आलं असेल यावेळी? आणि अशातच आदित्य म्हणत असतो, थांब मम्मा मी उघडून बघतो. आणि अशातच आदित्य दार उघडतो तर समोर मुक्ता असते. मुक्ताला पाहून लगेचच आदित्य म्हणत असतो, मुक्ता आंटी तुम्ही? आणि अशातच आता आदित्य थेट जाऊन तिला बिलगतो. हे दृश्य पाहून सावनीला चीड आलेली असते. लगेचच सावनी म्हणत असते, आदित्य बाजूला हो पटकन. आणि अशातच आता मुक्ता म्हणत असते, सावनी असं चिडताय का तुम्ही? त्यावर मात्र आता आदित्यच्या समोरच सावनी म्हणत असते, माझ्या मुलापासून लांब राहायचं, मला माहितीये माझ्या मुलीला तर तू बळकावलास, आता माझ्या मुलाला देखील बळकावायचा विचार तुझ्या मनात असेल. त्यावर मुक्ता म्हणत असते, सावनी असा कोणताही विचार माझ्या मनात नाहीये, उगाचच तुम्ही काळजी करू नका, टेन्शन तर घेऊच नका. त्यावर मुक्ताला सावनी म्हणत असते, अगं तू वरवरची जे काही बोलतेस ना ते वेगळं असतं आणि तुझं वागणं संपूर्ण वेगळं असतं. आणि अशातच आपण पाहतोय फायनली मुक्ता म्हणत असते, बरं ते सोडा सावनी, मी काय म्हणते, परवा सईचा वाढदिवस आहे आणि सईची अशी इच्छा आहे की सईच्या वाढदिवसा दिवशी तिचा आदित्य दादा तिच्याबरोबर पाहिजे. आणि अशातच आदित्य म्हणत असतो, हो हो मी येणार तिच्या वाढदिवसाला. आणि अशातच आता सावनी म्हणत असते, मी दिलीये परमिशन, दिलीये का? मध्ये मध्ये बोलायचं नाही दोन मोठी माणसं बोलत असताना. आणि अशातच आदित्य गप गुमान उभा राहतो. त्यावर मुक्ता म्हणत असते, सावनी एवढ्याशा लहान बाळावर का चिडताय तुम्ही? अहो त्याची इच्छा असणारच ना, त्याच्या लहान बहिणीचा वाढदिवस आहे आणि तो असा कसा लांब राहू शकतो, मी त्याला न्यायला आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर सावनी म्हणत असते, म्हणजे तू त्याला न्यायला आली आहे आणि मी त्याला तुझ्याबरोबर पाठवीन असं तुला वाटतंय? त्यावर मुक्ता म्हणत असते, म्हणजे म्हणजे तुम्ही आता काय अडीबाजी करणार का? त्यावर सावनी म्हणत असते, अडीबाजी म्हणजे माझा मुलगा आहे तो, तो कोणाबरोबर जाणार कोणाबरोबर नाही हे फक्त मी ठरवणार, तू काय त्याची मम्मा नाहीयेस फुकटची, जशी माझ्या मुलीची बनलीस तशी. असं बोलून आता मुक्ताला या सावनीने डिवचायचा प्रयत्न केलेला असतो. त्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते, सावनी जरी मी सईची ओरिजिनल मम्मा नसेल ना, पण सई तुमच्यापेक्षा जास्त मला तिची ओरिजिनल मम्मा समजते. आजही सईला तुम्ही विचारू शकता, ती सगळ्यात जास्त प्रेम कोणावर करते? निश्चितच ती माझ्याकडे बोट दाखवेल. का माहितीये का? कारण मी तिला समजून घेते, तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी धडपडत असते. जशी ही तिची इच्छा आहे की तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिचा आदित्य दादा बरोबर असावा आणि ही देखील इच्छा मी पूर्ण करणारच आणि कोणत्याही परिस्थितीत. हे वाक्य ऐकल्यावर सावनी म्हणत असते, म्हणजे आता काय तू जोर जबरदस्ती करणार का? त्यावर मुक्ता म्हणत असते, नाही, जोपर्यंत तुम्ही ऐकत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रेमाने समजवणार, पण जर तुम्ही ऐकलातच नाही तर मात्र मला वेगळं पाऊल उचलावं लागलं तरी चालेल, पण मी मात्र आदित्यला आमच्या इथे घेऊन जाणार म्हणजे जाणार. आणि अशातच आपण पाहतोय आता सावनी म्हणत असते, अच्छा थांब, तुला आत्ताच दाखवते मी. आणि सावनीने त्या हॉटेलातील एका सुरक्षा रक्षकाला बोलवलेलं असतं. लगेचच सुरक्षा रक्षक येतो आणि अशातच तो म्हणत असतो, बोला मॅडम, का बोलवलं तुम्ही? त्यावर सावनी म्हणत असते, या बाईला आत्ताच्या आता माझ्या रूमच्या बाहेर काढा. त्यावर तो सुरक्षा रक्षक म्हणत असतो, मॅडम माफ करा, पण तुम्हाला इथून जावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मुक्ता म्हणत असते, मला कळतंय तुम्ही या बाईंचं ऐकणारच, कारण तुम्ही इथे काम करता, पण सावनी एक गोष्ट लक्षात ठेव, मी आदित्यला नेल्याशिवाय इथून जाणारच नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र सावनी म्हणत असते, अगं काय डोक्यावर पडली आहेस का? मी माझ्या मुलाला तुझ्याबरोबर नाही पाठवू इच्छित, तर तू काय जबरदस्ती करणार का? त्यावर आता मुक्ता म्हणत असते, हो, शेवटी माझा नाईलाज आहे, प्रेमाने समजून जर तू समजत नसशील ना तर आता नाईलाज असतो मला आदित्यला माझ्याबरोबर न्यावीच लागणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सावनी म्हणत असते, थांब, मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करून बोलवते. त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, सावनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर पोलिसांना फोन केला ना तर माझ्याकडं तुमची 3 प्रकरणं अशी आहेत ना, त्या प्रकरणामध्ये तुम्हाला एका तरी प्रकरणात अडकवलं मी तरी तुम्ही चांगली 5-6 वर्षे आत बसाल. बोला, करताय करताय फोन? आता मात्र सावनीला कळून चुकलेलं असतं, याआधी मी जे काय केलेलं आहे ते सगळं मुक्ताला माहिती आहे आणि मुक्ता मला चांगलीच अडकवू शकते. त्यामुळे आता सावनीचा चांगलाच लोचा झालेला असतो आणि त्यामुळे सावनी गप गुमान तिथेच उभी राहते. त्यावर लगेचच आता मुक्ताने आदित्यचा हात धरलेला असतो आणि लगेचच मुक्ता म्हणत असते, चल आदित्य बाळा, काळजी करू नको, तुझी मम्मा तुला नाही देखील म्हणणार नाही, बघ विचार तिला नाही म्हणते का. आणि अशातच आता सावनी काहीच बोलत नसते आणि अशातच आदित्य मुक्ता बरोबर थेट तिथून सागर पप्पाच्या घरी जायला निघतो.
इकडे आपण पाहतोय आता सई खूपच खुश असते, कारण तिचा आदित्य दादा येणार असतो. आणि तेवढंच आपण पाहतोय आता कोमल तू म्हणत असते, काय ग सई, फक्त आदित्य दादाचाच आठवण काढतेस का? त्याचाच वाट बघतेस का? बाकी तुला काही दिसत नाही का इकडे? मी तुझी किती काळजी घेते, स्वाती आत्तू किती काळजी घेते, आजी किती काळजी घेते. त्यावर लगेचच आता ती सई म्हणत असते, अगं कोमल तू तू तर नेहमी माझ्या बरोबर इथेच असतेस, स्वाती आत्तू देखील आणि आजी तर असतेच असते. मग तुम्ही तर माझ्या जवळ आहात, पण जो माझ्या जवळ नाहीये तो माझा आदित्य दादा, तो आला की मला आणखी बरं वाटेल. त्यावर लगेचच आता मुक्ता म्हणत असते, सई माऊ बघ कोण आलाय. असं म्हटल्यावर मात्र आता थेट मुक्ताच्या मागे असलेल्या आदित्यला आता सई शोधण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच दरम्यान सई येते पुढे आणि म्हणत असते, मुक्ता आई कुठे आहे माझा दादा? त्यावर लगेचच आदित्य मागून पुढे येतो आणि म्हणत असतो, हे बघ सई, मी आलोय. आणि लगेचच आता सईने थेट आदित्यला मिठी मारलेली असते. त्यावर लगेचच आता घरातले तो सीन पाहून खूपच खुश होतात. त्यावर मुक्ताला थेट सागर म्हणत असतो, खरंच मुक्ता ग्रेट आहात तुम्ही, तुम्ही ना खरंच आदित्य सई यांच्या खऱ्या आई वाटता मला तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर मुक्ताला खूपच बरं वाटलेलं असतं. मुक्ता म्हणत असते, सागर, त्या सावनीने सहजासहजी मला आदित्य दिलेला नाहीये, जबरदस्तीने तिला धमकावून मला आदित्यला आणावं लागलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सागर म्हणत असतो, वाटलंच मला ती सावनी कधीही सोप्या पद्धतीने कोणत्या गोष्टी करेल मला असं वाटतच नाही. आणि अशातच आपण पाहतोय फायनली सावनी थोड्या वेळाने तिथे आलेली असते. सावनी म्हणत असते, आदित्य चल आताच्या आता चल, मी तुला इथे फार काळ ठेवू शकत नाही. त्यावर इंद्रा म्हणत असते, ए भवानी जातेस का इथून? आदित्य माझा देखील नातू आहे, बघतेच मी तू त्याला इथून कशी घेऊन जाते. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र सावनीला कळून चुकलेलं असतं, एक शब्दही एक्स्ट्रा बोलले तर ही म्हातारी मला अक्षरशः फोडून खाईल. त्यामुळे आता थेट हा जो सावनीचा मस्ती असतो तो उतरलेला असतो. आणि तेवढंच आपण पाहतोय आता आदित्य म्हणत असतो, मम्मा प्लीज मला राहू दे ना इथे आणि तू देखील थांब ना. त्यावर लगेचच आता सागर म्हणत असतो, कशाला कशाला तुझी मम्मा इथे, त्यापेक्षा तिला खूप काम असेल, हो ना सावनी? आणि आता सावनीची खूपच लोचा झालेला असतो. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की सावनीच्या नाकावर टिचून सईचा वाढदिवस मुक्ता हा साजरा करणारच आहे आणि तोही आदित्य दादाच्या बरोबरच. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला, खरंच मुक्ताला हे पॉसिबल आहे का? आणि येत्या काळामध्ये या मालिकेतून मुक्ता एक्झिट घेत आहे असं काहीतरी बातम्या कानावर पडत आहेत. या बातम्या कितपत खऱ्या आहेत हे तर येणाऱ्या काळातच कळेल. बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.